पण बायबल आम्हाला सांगतं की आमचा देव जो आहे हा सर्वव्यापी आहे. आणि जर तो सर्वव्यापी जर आहे तर तो सगळीकडे आहे, आणि सगळीकडे जर तो आहे तर आम्हाला एका ठिकाणी त्याचं प्रेझेन्स का जाणवतं? मग जर चर्चमध्ये जर आम्हाला प्रेझेन्स जाणवतं तर आमच्या घरात का प्रेझेन्स नाही जाणवत, जर आमचा देव हा सर्वव्यापी आहे तर? आणि जर येशू ख्रिस्त जर म्हणतो की जिथं माझ्या नावाने दोघे किंवा तिघे जमलेले आहेत तिथं मी आहे, म्हणजे आम्ही जिथं जाईल तिथं देवाचं वास्तव्य आहे. मग ते वास्तव्य आम्हाला का जाणवत नाही? त्याचं कारण असं आहे की आमचं माइंडसेट. आता मी एका बायबलमधल्या अशा एका व्यक्तीकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे की ज्या व्यक्तीला येशू ख्रिस्त माहीत नव्हता, पण त्याला देव माहीत होता.
तुम्ही म्हणणार की येशू ख्रिस्त माहीत नव्हता आणि देव माहीत होता म्हणजे काय? हे सगळ्यात मोठं रहस्य आहे. कारण का, मी परत एकदा मी सांगत आहे की ते म्हणजे देव ही संकल्पना किंवा देव ही संकल्पना आहे आणि देव हे जे आहे हे ही उपाधी आहे, ज्याला मराठीमध्ये व्याकरणामध्ये विशेष नाम म्हटलं गेलेलं आहे. ही उपाधी दिली गेलेली आहे. मग देव ही उपाधी जी आहे ही कुणाला दिली गेलेली आहे? तर एक सुप्रीम पॉवर आहे की या सुप्रीम पॉवरला देव ही उपाधी दिली गेलेली आहे. मग आता हा देव कसा आहे दिसायला, त्या देवाची रचना कशी आहे, आम्हाला बायबलमध्ये कुठेही दिसत नाही देव कसा आहे. फक्त एक गोष्ट आम्हाला बायबल दाखवतं किंवा सांगतं, ते म्हणजे की तो अगम्य प्रकाशामध्ये वास करणारा तो देव आहे. आणि त्याचं तेज एवढं आहे की प्रगटीकरणामध्ये असं म्हटलेलं आहे की मध्यान्हाच्या सूर्यासारखं त्याचं तेज आहे, म्हणजे त्याच्याकडे कोणीही बघू शकत नाहीये. जर आज आम्ही आमच्या घरामध्ये जर फोटो जर लावला असेल हा येशू ख्रिस्त आहे, तर हा निव्वळ आमचा मूर्खपणा आहे, आम्ही ती चुकीची गोष्ट करत आहे. का? कारण जो देव अगम्य प्रकाशामध्ये वास करणार आहे त्याचा फोटो कसा काढणार? आपण साधा पण स्टुडिओमध्ये बसल्यानंतर ज्या वेळेस आमचा फोटो काढण्यात येतो त्यावेळेस त्या ठिकाणी फ्लॅश झाल्यानंतर आपल्याला माहित आहे की आपले डोळे बंद होतात. इथं तर तो कंटिन्युअस आहे, नुसतं एक फ्लॅश झाल्यानंतर आपले डोळे जर बंद होत असतील तर तो प्रकाश किती आहे की तो कंटिन्युअस असणार आहे आणि त्याच्याकडे आपण बघू शकतो का, आणि त्याचा फोटो काढणं तर ही लांबची गोष्ट आहे. आता आपण बघूया त्या व्यक्तीविषयी की त्या व्यक्तीनं परराष्ट्रीयांमध्ये सुवार्ता आणण्याचं कार्य काम त्याच्या जीवनाच्या द्वारे झालेलं आहे. प्रेषितांची कृत्य याचा दहावा अध्याय आपल्या प्रत्येकाला माहीत असलेलं ते वचन आहे आणि आपण बघूया प्रेषितांची कृत्य त्याचा दहावा अध्याय. आणि इथं एका व्यक्तीविषयी सांगितलं गेलेलं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे कर्नल्य. कर्नल्य हा यहुदी नव्हता. आणि जसं मी सुरुवातीला सांगितले की दोन भाग आहेत, एक म्हणजे यहुदी आणि एक यहुदीतर किंवा परराष्ट्रीय. हा जो कर्नल्य होता हा रोमन होता, हा रोमन सोल्जर होता. आणि इथं असं म्हटलेलं आहे की तो शतपती होता, म्हणजे त्याच्या हाताखाली शंभर सैनिक होते. आणि हा इटलिक म्हटलेल्या पलटणीमध्ये तो काम करणार होता.
पण त्याच्याविषयी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे ते असं आहे, तो भक्तिमान आणि आपल्या सर्व कुटुंबासह देवाला भिणारा आणि लोकास पुष्कळ दानधर्म करणारा व सर्वदा देवाची प्रार्थना करणारा असा होता. या ठिकाणी आपल्याला दिसतं सर्वदा देवाची प्रार्थना करणारा असा होता. आता इथं प्रश्न असा आहे, कोणत्या देवाची प्रार्थना करणारा होता? कारण आम्ही देव ही जी संकल्पना आहे ती एका साच्यामध्ये आणून आणून ठेवलेली आहे. कदाचित आम्ही एखाद्या मूर्तीमध्ये ठेवली असेल किंवा आम्ही एखाद्या फोटोमध्ये आम्ही ठेवले असेल किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये आम्ही ती संकल्पना आणून ठेवली असेल. ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी कर्नल्याविषयी आम्ही बघ-, बघत आहे तर इथं आपल्याला दिसतं आपल्या सर्व कुटुंबासह देवाला भिणारा होता. म्हणजे काय, याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की जसं इथं वचन वाचलं की ते नियमशास्त्रातील आचार आपल्या अंतःकरणात लिहिलेले आहे असे दाखवतात. त्यांना देव माहित नव्हता, त्याला खरा देव कोण आहे हे त्याला माहित नव्हतं, पण त्याला माहित होतं की देव आहे. आता त्याला प्रॉपर प्लेस माहित नव्हती. आम्हाला प-, बऱ्याच वेळेस आम्हाला आमची जागा सुद्धा आम्हाला खूप मॅटर करते, है ना. मी बघितलं की बऱ्याच वेळेस लोकांना मॅटर काय करते की जागा नाही, मला चर्चमध्ये गेल्यावर ना खूप बरं वाटलं. म्हणजे आमचं माइंडसेट एवढं बनलेलं आहे की आम्हाला तिथं गेल्यानंतर आमचं सायकोलॉजिकल स्टेट आमचं असं बन-, बनतं, नाही इथं देव आहे. पण बायबल आम्हाला सांगतं की आमचा देव जो आहे हा सर्वव्यापी आहे. आणि जर तो सर्वव्यापी जर आहे तर तो सगळीकडे आहे, आणि सगळीकडे जर तो आहे तर आम्हाला एका ठिकाणी त्याचं प्रेझेन्स का जाणवतं? मग जर चर्चमध्ये जर आम्हाला प्रेझेन्स जाणवतं तर आमच्या घरात का प्रेझेन्स नाही जाणवत? जर आमचा देव, अ, हा सर्वव्यापी आहे तर. आणि जर येशू ख्रिस्त जर म्हणतो की जिथं माझ्या नावाने दोघे किंवा तिघे जमलेले आहेत तिथं मी आहे, म्हणजे आम्ही जिथं जाईल तिथं देवाचं वास्तव्य आहे. मग ते वास्तव्य आम्हाला का जाणवत नाही? त्याचं कारण असं आहे की आमचं माइंडसेट, आम्ही एक माइंडसेट तयार करून ठेवलेला आहे की त्या माइंडसेटमुळं आम्हाला तिथं त्याचं अस्तित्व आम्हाला जाणवतं. पण ह्या ठिकाणी प्रश्न असा आहे की हा जो भक्तिमान कर्नल्य जो आहे जो आपल्या कुटुंबाबरोबर देवाचं भय बाळगणारा होता. म्हणजे या ठिकाणी आम्हाला दिसतं की तो आणि त्याचा परिवार कशा रीतीनं वागत असेल.
कारण आज आपण जर बघितलं तर बरेचसे धार्मिक लोक एखाद्या मंदिरासमोर चालले तर त्या ठिकाणी पाया पडतात. तोच व्यक्ती जर पुढं चर्च समोर गेला तर तिथं सुद्धा तो पाया पडतो. पुढं जर तो पुढं मस्जिदीजवळ गेला तर तिथं सुद्धा तो पाया पडतो. म्हणजे त्याच्यासाठी सगळेजण सारखे आहेत. पण हे जे सारखे, हा जो सारखेपणा जो आहे हा देवाच्या अस्तित्वाला सीमित करत आहे. हा जो कर्नल्य होता, ह्या कर्नल्यानं तो सीमितपणा आणला नव्हता. तो देवावर विश्वास ठेवत होता आणि देवाचं भय आपल्या परिवाराबरोबर करत होता. याचा अर्थ असा आहे की तो आणि त्याचा परिवार जिथं कुठं ते जात असतील देवाचं भय बाळगून ते चालत होते. म्हणून या ठिकाणी आम्हाला दिसतं की ते लोकांना पुष्कळ दान धर्म करत होते. का? तर त्यांच्यामध्ये देवाचं भय होतं, म्हणून ते लोकांना दान धर्म करणारे होते. पुढं या ठिकाणी आपल्याला दिसतं की ते म्हणजे की सर्वदा प्रार्थना करणारा होता. तो देवाला प्रार्थना करत होता, सर्वदा प्रार्थना करत होता. कशी करत होता, काय करत होता इथं लिहिलेलं नाही. पण इथं आपल्याला दिसतं की काय घडलेलं आहे तिसऱ्या वचनामध्ये. त्याने दिवसाच्या सुमारे नवव्या ताशी प्रत्यक्ष दृष्टांतात असे पाहिले की देवाचा दूत आपल्याकडे येत आहे व आपणास कर्नल्य असे म्हणत आहे. आता इथं विचार करण्याची गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीला देव माहीत नाही, कसा देव आहे हे त्याला माहीत नाही, पण आपल्या आचरणातून तो देवाला दाखवत आहे किंवा देवाला वागवत आहे, अशा ह्या व्यक्तीला भेटण्यासाठी देवाचा दूत त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याला हाक मारत आहे असं त्यानं दृष्टांतात पाहिलं. आणि एवढंच नाही आहे तर तो त्याच्याबरोबर बोलू लागला आणि त्या ठिकाणी तो दूत त्याला म्हणायचा आहे की तुझ्या प्रार्थना आणि तुझे दान धर्म हे देवासमोर आठवणीसाठी वर गेलेले आहे. आता एक गोष्ट आहे या ठिकाणी, त्याची प्रार्थना आणि त्याचे दान धर्म देवाकडे गेलेले आहेत. आम्ही कुरिअर करतो किंवा पोस्ट करतो, तर कुरिअर किंवा मी पोस्ट केलो तर त्याला एक मार्ग आहे की तो पोस्ट किंवा ते पार्सल तिथं पोहोचण्यासाठी. आता ज्यावेळेस हा प्रार्थना करत आहे तर त्याला कोणता मार्ग होता की जेणेकरून त्याच्या प्रार्थना देवाजवळ पोहोचलेल्या आहे. तो दानधर्म जे करत होता ते दानधर्म देवासमोर आठवण ठेवलेली आहे. असा कोणता मार्ग होता की ज्या मार्गातून देवापर्यंत ते पोहोचलेलं आहे, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. ही अशी कोणती गोष्ट आहे की जे देवापर्यंत पोहोचलेलं आहे? तिथं असं म्हणतो की देवासमोर आठवणीसाठी वर गेली आहे. मग ही कोणती गोष्ट होती? तर एक साधी गोष्ट आहे मी जे तुम्हाला सांगतो, आणि ते म्हणजे आचरण, आमचं वागणं.
आमचं आचरण जे आहे, आमचं वागणं जे आहे, ते वागणं त्याच्यातून देवाकडं आमचा संदेश पोहोचतो. तुम्ही म्हणणार की असं कुठं लिहिलेलं आहे? तर आज जर आम्ही मत्तय याचा पाचवा अध्याय आणि सोळा वचन जर आम्ही जर वाचलं तर त्या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे की ते म्हणजे की तुमचा प्रकाश लोकांच्या समोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कृत्य पाहून स्वर्गीय पित्याचं गौरव केलं पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. तिथं येशू ख्रिस्त ही गोष्ट सांगत आहे, कुठला शिष्य सांगत नाहीये. येशू ख्रिस्त म्हणत आहे तुमची सत्कृत्य पाहून. आज देव तुमच्या आणि माझ्यामध्ये काय बघत आहे माहित आहे? सत्कृत्य बघत आहे. आम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की आज देवाला आमच्यामध्ये काय पाहिजे आहे तर सत्कृत्य. आणि म्हणून प्रगटीकरणामध्ये शेवटी देव सुद्धा हीच म्हणत आहे की पहा मी लवकर येत आहे आणि प्रत्येकाला ज्या त्याच्या कृत्याप्रमाणे देण्यासाठी माझ्याजवळ वेतन आहे. आमचं आचरण जर शेवटी जर काय जर राहतं तर आचरण आम्हाला त्या आचरणातून आम्हाला देव दाखवायचा आहे किंवा देव आम्हाला दिसतो. या ठिकाणी हे जे त्याचं जे वागणं जे आहे त्याचे जे चार गुण आहेत, एक म्हणजे तो नीतिमान आहे, दुसरं जो आहे देवाला भिणार आहे, तिसरं जो आहे तो दानधर्म करणार आहे आणि चौथं जो आहे तो प्रार्थना करणार आहे. ह्या चार गोष्टी ज्या आहेत ह्या चार गोष्टींमुळं आपल्याला दिसतं केवळ त्याचं तारण झालं असं नाही, तर त्याच्याबरोबर त्याच्या घराण्याचं तारण झालं.